भरल्या बाजारात ओळखीते मी चातुराला, माझ्या बंधुजीचा रंगन रंग कैलासी धोतराला, कैलासी धोतराला न रंग कैलासी धोतराला. भरला बाजार ग बंधू अशात माझा यावा, अशात माझा यावा न खन साडीचा मला घ्यावा, साडीचा मला घ्यावा न खन साडीचा मला घ्यावा. भरल्या बाजारात चंद्र कळेच्या उतरंडी, बंधुजीच्या कमरेला न कसा पैशाची दुही तोंडी, पैशाची दुही तोंडी न पैशाचा दुही तोंडी. भरल्या बाजारी छत्रीवाल्याची झाली दाटी, छत्रीवाल्याची झाली दाटीन बंधू उभा माझ्यासाठी, बंधू उभा माझ्यासाठी न बंधू उभा माझ्यासाठी. भरल्या बाजारात चंद्र कळेच्या उतरंडी, माझा बंधू गरायन पालाच्या पहिल्या तोंडी, पालाच्या पहिल्या तोंडीन पालाच्या पहिल्या तोंडी. भरल्या बाजारात बंधू ओळखीला पहिल्या तोंडी, काळी छत्री ग हातीन त्याची पिवळी ग दांडी, पिवळी ग दांडीन त्याची पिवळी ग दांडी. भरल्या बाजारात उभी पालाला धरून, माझ्या बंधूजीला न गडी दावी ते हेरून, मी दावी ते हेरून न गडी दावी ते हेरून. हौस मला मोठी बंधू सकट बाजाराची, बहिणीच्या चोळीसाठी न कंटी मोडली हजाराची, कंटी मोडिली हजाराची न कंटी मोडिली हजाराची. दिस उगवला काय मी मागू बाई तेला, जलम चुड्याच राज मला न धन संपद बंधुजीला, धन संपत बंधुजीला न धन संपत बंधुजीला. पाहुण्याला पाहुण चार बुंदी पाडू गाई गाई, बुंदी पाडू घाई गाईन बंधू आमदाराला रजा नाही, बंधूला रजा नाही न बंधूला रजा नाही. पाहुण्याला पाहुण चार करते मी मलपोव, बंधूला माझ्या तू पण बाई शेवया संग होय, शेवया संग होयन शेवया संग होय. माझ्या वाड्यामंदी कुणी बांधली निळी घोडी, ताईत बंधुजीची वर बनात शाल जोडी, वर बनात शाल जोडीन वर बनात शाल जोडी. सोनसळी गहू सोजी पाडते फकड, बंधूजी करू नको तू जायाची निकड, जायाची निकडन करू नको तू निकड. जीवाला जड भारी कुणाला घालू वज, कुणाला घालू वजन बंधू तातडी येन तुझ, तातडी येन तुझन बंधू तातडी येन तुझ. जीवाला माझ्या जड कोन माझ्या कळकळीचा, ताईत बंधू माझा न वाघ सुटल साखळीचा, वाघ सुटेल साखळीचा न वाघ सुटेल साखळीचा. जीवाला माझ्या जड कस कळालं अंतरात, ताईत बंधू माझन झालं रंजीस मैतरात, झालं रंजीस मैतरात न झालं रंजीस मैतरांत. सांगावा सांगते आल्या गेल्याला गाठुईनी, बंधूजी झालं मला लई दी भेटूनी, झालं लई दी भेटूनी न झालं लई दी भेटूनी. निरोप धाडी ते पत्र वारियाच्या हाती, फार जीवाला तसती होती याव बंधुरात राती, याव बंधुरा तो रातीन याव बंधुरा तो राती. दिव्याला भरण घालते सदा सदा, गुज बोलूया माझ्या दादान गुज बोलूया माझ्या दादा. दिव्याला भर घालते मी घालते लोण्याचं, भर घालते लोण्याचं न गुज बयाच्या तान्याचं, गुज बयाच्या तान्याचं न गुज बयाच्या तान्याचं. गुज बोलताना बोलण्या ग आली गोडी, बंधूजी माझा न रात मध्यान उरली थोडी, मध्यान उरली थोडी न रात मध्यान उरली थोडी. अंतरीच गुज गुज सांगते एकल्याला, पाठीच्या रतनाला न बंधूजी माझ्या याला, माझ्या बंधूजीला न माझ्या बंधूजीला. दिव्याला भरण घालते लोटी लोटी, माझ्या बंधूजीच्या बाईन त्याच्या गोड गोड गोष्टी, त्याच्या गोड गोड गोष्टीन त्याच्या गोड गोड गोष्टी. अंतरीच गुज मी ग सांगते बंधू पाशी, सांगते बंधू पाशीन डाव्या हातान डोळे पुशी, डाव्या हातान डोळे पुशीन डाव्या हातान डोळे पुशी. गुज बोलताना दिव्याला जोडवाती, दिव्याला जोडवातीन गुज बोलूया साऱ्या राती, गुज बोलूया साऱ्या रातीन गुज बोलूया साऱ्या राती. अंतकरणाची गोष्ट नको बोलूस गलियेला, बंधूजी माझन चल सोप्याच्या खोली येला, चल सोप्याच्या खोली येला न चल सोप्याच्या खोली येला. अंतरीच गुज बाई सांगते ग सगळ, बंधू तुम्ही बसान वाटच्या ग ये गळ, वाटच्या ग ये गळन वाटच्या ग ये गळ. अंतरीच ग गुज सांगते वाटला, सांगते वाटला न बंधू हुंदक्यान दाटला, बंधू हुंदक्यान दाटला न बंधू हुंदक्यान दाटला. अंतरीच गुज मी ग सांगता चुकली, मी का सांगता चुकली न बंधू तुमच्या परास धाकली, तुमच्या परास मी धाकली न तुमच्या परास मी धाकली. अंतरीच गुज सांगते अंतराला, सांगते अंतराला न पाणी भरल नेतराला, पाणी भरल नेतराला न पाणी भरल नेतराला. अंतरीच गुज सांगते खाली बस, भरली नेत्र बाईन तुझे गडोळ पूस, तुझ गडोळ पूसन तुझ गडोळ पूस. अंतरीच दुःख तुला सांगते चाली चाली, तुला सांगते चाली चाली न भरली नेत्र बस खाली, भरली नेत्र बस खाली न भरली नेत्र बस खाली. सकाळच्या ग पारी तुळशीला दिला तक्या, गुज बोलूया बंधू सख्या न गुज बोलूया बंधू सख्या, गुज बोलूया बंधू सख्यान, गुज बोलूया बंधू सख्या, गुज बोलूया बंधू सख्यान, गुज बोलूया बंधू सख्या. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.